एक आपल्याकडे पारवे करून एक हॉटेलियर होते आणि त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता आणि आत्महत्या करत असताना एक तास अगोदर आत्महत्या मी काम कर का करतोय आणि किती पैसे मी व्याजाचे भरून सुद्धा माझ्यावर किती आज प्रेशर आहे अशा प्रकारचं संपूर्ण स्टेटमेंट देऊन ते विष प्राशन करतात. नशिबाने ते वाचले, पण त्यांनी एक एका विषयाला चांगल्या प्रकारचं तोंड फुटलं गेलं. पुरंदरमध्ये काही ठराविक लोकांकडून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खाजगी सावकारकीचा मोठा धंदा केला जातो आणि त्याच्यामधून तुम्ही धंदा करा एक टक्के, दीड टक्के, दोन टक्के, पण वीस वीस तीस तीस टक्के अशा प्रकारचं व्याज लावून लोकांचे जे रक्त पिण्याचं काम होत होतं त्याला ती वाचा फुटले. बऱ्याच केसेस झालेले आहेत, अजून काही केसेस होत आहेत. त्याच्यामध्ये माझ्या लक्षात असं आलं की बऱ्याच लोकांच्या जमिनी फिरवून घेतलेल्या आहेत की.